महाराष्ट्रामध्ये अनेक जलमंदिरे आहेत. आमच्या कोकणातील शिरंबे येथील देव मल्लिकार्जुनाचे जलमंदिर तुम्ही पाहिले आहे का? याकरिता आपल्याला मुंबई गोवा हायवेवर असणारे सावर्डे हे गाव गाठावे लागते. इथे वहाळ फाटा विचारून थेट निसर्गाच्या कुशीत शिरायचे. वहाळ फाट्यावरून 18 किलोमीटरचा प्रवास करून आपण शिरंबे येथे असणाऱ्या मल्लिकार्जुन मंदिरापाशी येतो. मंदिर दिसायला जरी साधे असले तरी तुडुंब भरलेल्या पाण्याच्या चौकोनी कुंडांच्या मधोमध असल्यामुळे आपले वेगळेपण दाखवून देते. मंदिरातील शिवलिंग 1400 वर्ष जुने असून शिवकाळात स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील निधी देऊन मंदिराचे बांधकाम केले असे स्थानिकांकडून माहिती मिळते. मंदिराचा गाभा जलकुंडाशी समपातळीत आहे. मंदिराच्या वैभवात भर घालणारे आणखी श्री वरदान आणि चंडिका देवीचं मंदिर आहे. या मंदिरांमध्ये अनेक शिल्पे आणि मूर्ती आहेत. निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे शिवमंदिर कधी आपल्याला परमात्म्याशी एकरूप करते याचे आपल्यालाच भान राहत नाही.